हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आर्वी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे आर्वीचा वाढदिवस, म्हणजे आज आहे सत्तावीस सात दोन हजार पंचवीस. आज आर्वीचा तिसरा बड्डे आहे. आणि हे बघू शकता, उठल्या उठल्या आर्वी माझ्यासोबत काय बोलती. उठली, आंघोळ वगैरे केली, मस्त आवरलं, न्यू ड्रेस घातला आणि मग ती माझ्यासोबत बड्डेचं गप्पा मारत होती. मी तिला विचारत होते पप्पाने काय आणलं आहे, केक आणला, फ्रॉक आणली, असं सगळं सांगत होती मला. तर खूप क्यूट दिसती माझ्या आर्वी, खरंच म्हणजे माझीच नजर लागेल तिला. तर बघू शकता. त्याच्यानंतर मग तिला म्हटले चल आपण बाप्पाच्या पाया पडू. त्याच्यानंतर मग आम्ही घरातल्या देवाच्या पाया पडायला गेली आर्वी. आणि बघा बाप्पाला कशी म्हणती, देव बाप्पा मला सुखाचं ठेव, आणि लगेच खडीसाखर खाणार. हे तिचं दररोजचंच असतं. सो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आणि आजचा तिचा बड्डे आहे, जो की मी जे काही क्लिप क्लिक केलेली आहे, सो तेही नक्की बघा. उघडा, चला चला देवबाप्पाच्या पाया पड ना. तिकडे कुठे चालली? खिडकी लावतीये कारण दारा हे होते ना, आपटते त्यामुळं. हां चला आता बाप्पाच्या पाया पडा.
उघड उघड.
उघडू नको, दार आपटते मग. चला देवबाप्पाच्या पाया पडायला आधी. हम्म पड.
दे पप्पा सुकात ठेव.
सो त्याच्यानंतर मग आर्वीला आम्ही संध्याकाळी शॉपिंग करायला गेलेलो. तिला ड्रेस वगैरे, तिचं सामान वगैरे घ्यायचं होतं. सो तिला ड्रेस कलेक्ट केला आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आणलो. तर आर्वीचा बर्थडे बघा आम्ही कसं सेलिब्रेट केलं. सो एन्जॉय करा आजचा बर्थडे. हे बघू शकता, आर्वीला एक पार्सल मागवलं आहे. आर्वी, कोणाचं पार्सल आहे?
तुझं.
आर्वीचा बड्डेचं पार्सल आहे. सो आपण बघूया ते पार्सलमध्ये काय आहे. स्टार्ट. सो बघू शकता तुम्ही, अशी फ्रॉक मागवली आहे जी की टायगरचा कलर आहे ह्याला. आणि तुम्हाला रील किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल हा.
यू टायगर आहे ना?
हो, आपण वेअर करून बघूया.
वाव, खूप छान. वाव, खूप छान आहे टायगर.
हो ना. आणि हे बघू शकता तुम्ही आर्वीच्या बर्थडेचे डेकोरेशन खूप मस्त आणि खूप सिंपलमध्ये खूप भारी झालेलं आहे. आणि हे आर्वीच्या पप्पाने जे केलेलं आहे आणि काकाने बनवलेलं आहे डेकोरेशन खूप मस्त झाला. आर्वी खूप सुंदर दिसत होती आणि तुम्ही तिच्या बर्थडेचा डान्स पण बघा किती मस्त करत होती. सो बर्थडे तिचा एन्जॉय करा आणि सांगा कसं झाला. तिचा काढते मी फक्त. दररोज कायम तर त्यांच्या दोघींचेच असतात ना. नाच की.